मोडला तर मणकाच, बोलली तर एकदाच आणि झुकली तर मुजराच. आणि तोही फक्त आणि फक्त शिवछत्रपती शिवाजी महाराजांनाच, शिवछत्रपती शिवाजी महाराजांनाच. हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळाला घाम फुटला, मावळ्यांच्या उठल्या तलवारी, मुघल पळतील माघारी. राजा, राजा, तुम्ही अजून 10 वर्ष जगला असता ना, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. अशा राजाचा गुणगान करण्यासाठी मी तन्वी प्रशांत दाभाडे आज इथे उपस्थित आहे. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे बिचाऱ्या त्या सह्याद्रीला आणि बिचाऱ्या त्या सागरी लहरींना की माझा शिवबा कोण होता, माझा शिवबा कोण होता. तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनाची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवबाच्या हृदयात होती, माझ्या शिवबाच्या हृदयात होती. शिवबाच्या जन्मापूर्वी कर्नाटकात एका सरदाराचा हत्ती उधळला म्हणून एक प्रसंग घडला. हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या तयार झाल्या. एक तुकडी होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांचे नेतृत्व करत होते दत्ताजी जाधव आणि भोसल्यांचे नेतृत्व करत होते संभाजी भोसले. हत्ती राहिला बाजूला, हत्ती राहिला बाजूला. संभाजी भोसलेकडून दत्ताजी जाधवांच्यावर वार झाला. दत्ताजी मारला गेला. दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले. संभाजी भोसले देखील मारले गेले. नंतर काही कारणाने युद्ध थांबला. जाधवांची माणसे दत्ताजी जाधव मेला म्हणून रडत होती आणि भोसल्यांची माणसे संभाजी भोसले मेला म्हणून रडत होती. पण जिजाऊ मासाहेबांना रडायचं कोणासाठी हो? एकीकडे सख्खा भाऊ गेलाय, दुसरीकडे दीर गेलाय. मासाहेबांनी रडायचं कोणासाठी? ते रडत होत्या ते अख्ख्या महाराष्ट्रासाठी. अरे आपलीच माणसं आपल्याच माणसाचं रक्त घेत आहे, हे महासाहेबांना सहन नाही झालं. ते तशाच रडत रडत शिवाईदेवीकडे आल्या. ते शिवाईदेवीला म्हटल्या, हे शिवाईदेवी, हे शिवाईदेवी, ते दलितांचं राज्य येण्यासाठी, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, बहुजनांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला असा एक पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवबाचा जन्म झाला. पुत्र जिजाऊला झाला, पुत्र शहाजीला झाला, पुत्र या महाराष्ट्राला झाला, पुत्र या मातीला झाला. पण काय परिस्थिती होती या शिवबाच्या जन्मापूर्वी? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थयाथया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरं लुटली जायची, आया बहिणींची अब्रू लुटली जायची आणि लुटली जाईल म्हणून पोटची पोर तर सोडा, धान्यांच्या बियाणे आणि गवतांच्या पात्यांनी मोबाईलची भीती वाटत होती. घोड्याच्या पायाचा आवाज ऐकताच सगळी जनता पळून जायची. सर्व महाराष्ट्र गुलामगिरीचा अधीन झालं होतं. आणि अशा या महाराष्ट्रात शिवबाचा जन्म झाला. आणि मग ही महाराष्ट्राची जनता बोलू लागली, अरे किसी के पेट में से बाप पैदा होता है, किसी के पेट में से सांप पैदा होता है, तो किसी के पेट में से पाप पैदा होता है. पर जिजाऊ ऐसी माँ थी कि जिसके पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था, शिवबा पैदा हुआ था. जेव्हा शिवबा मोठे झाले तेव्हा फक्त 100 मावळे घेऊन राजांनी रमजानच्या दिवशी लाल महालावर छापा टाकला. तिथं शाहिस्ता खान आपला वेढा टाकून बसला होता. महाराजांनी छापा टाकल्याचे ऐकताच शाहिस्ता खान पळत सुटला आणि जाऊन लपला. आणि लपला तो कुठं? बायकांच्या गराड्यात. कारण त्याला माहित आहे, आपल्याला जगायचं असेल, वाचायचं असेल तर सर्वात सुरक्षित स्थान म्हणजे बायकांचा गराडा. महाराजांना चाहूल लागली, शाहिस्ता खान बायकांच्या गराड्यात लपला आहे. महाराज स्तब्ध झाले. हलचल नाही, चाहूल नाही, श्वासांचा आवाज देखील नाही. शाहिस्ता खानाला वाटलं बहुतेक महाराज गेले. शाहिस्ता खान अलगद बायकांच्या गराड्यातून बाहेर आले. महाराजांना चाहूल लागली, शाहिस्ता खान पळत सुटला आणि महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटच छेदली. थोड्या वेळाने सगळा गोंधळ शांत झाला. शाहिस्ता खानाची बहीण त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, "भाईजान, भाईजान, मेरी बेटी कहाँ है भाईजान? कुछ कीजिए भाईजान." शाहिस्ता खान म्हणाला, जर तुझ्या पोरीला शिवाजी महाराजांच्या मावळ्यांपैकी कोणी नेलं असेल तर तू निश्चिंत राहा, कारण शिवाजी महाराज तुझ्या पोरीच्या पोटच्या लेकीसारखी काळजी घेईल. आणि हे विश्वास आहे एका शत्रूला महाराजांवर, त्यांच्या चारित्र्यावर. म्हणूनच म्हणावेसे वाटते, वही हिंदू है जो अल्लाह को भगवान समझेगा, वही मुसलमान है जो भगवान को रहमान समझेगा. यही संदेश है गीता का और पैगाम है कुरान का. ये इंसान तो वो है जो मेरे शिवबा के विचारों पर चलेगा, मेरे शिवबा के विचारों पर चलेगा. एक कवी खूप छान म्हणतात. ते म्हणतात की एका 70 वर्षाच्या म्हातारीला कोर्टाबाहेर उभं पाहिलं. त्यांनी त्या म्हातारीला सहज विचारलं, "आजी, आज कोर्टाबाहेर काय करतेस ग? थरथरत्या हाताने उभं राहत." ती आजी म्हणाली, "बाळ, 17व्या वर्षी बलात्कार झाला, 17व्या वर्षी बलात्कार झाला, 70व्या वर्षी निकाल आहे. अरे, काय न्याय व्यवस्था आहे आपली?" राजांना पाहून सगळे म्हणतात, राजे पुन्हा जन्माला या, पण जिजाऊच गर्भातल्या गर्भात मारल्या जात आहेत, तर राजे कसे जन्माला येतील? सांगा मित्रांनो, कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर? कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर? सांगा, कसा लागेल दिवा अशा पणत्या फोडल्यावर? कसा लागेल दिवा अशा पणत्या फोडल्यावर? कशी घडेल जिजाऊ गर्भातच मुली मारल्यावर, गर्भातच मुली मारल्यावर? राजे, राजे तुम्ही होतात म्हणून दिसरे मंदिराला कळस व दारात तुळस. राजे तुम्ही होतात म्हणून भरून राहिलं सुवासिनीचं कपाळ व हिंदवी स्वराज्याची सकाळ. सह्याद्रीच्या छातडावर नागभवानी गरजे. काळजात वाहती आमच्या, रक्तात वाहती राजे. तुफान बनतो, आग ओकतो वाघ मराठी माझा. सन्मान राखतो, जान झोकतो, तुफान मातीचा राजा. अशा या राजाच्या भूमीत आपला जन्म झालाय आणि अभिमान करा. अशा या राजाचे निधन झाले. रयते पायी तो जन्मभर झिजला, रक्षणात त्याचा गडकोटी बसला. मानवतेच्या या झऱ्यापुढे काळही झिजला. असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला. मित्रांनो, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की आपण महाराजांसारखे बनू शकत नाही, पण त्यांचे काही गुण तरी आपण आपल्या अंगी उचलू शकतो. आता फक्त महाराजांसाठी. तो रयतेत, तो मराठ्यांचा राजा होता. तो झुकला नाही कोणापुढे, तो मुघलांचा बाप होता. हवा वेगवान नव्हती, तो हवेपेक्षाही वेगवान होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा नेक इरादा होता. अशा या जिजाऊ मातेचा पुत्र शिवाजी लाखात नाही रे, या जगातच एक होता, या जगातच एक होता. जय जिजाऊ, जय शिवाजी.